बघा, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची ती मागणी पूर्ण झाली असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर काय आहे ती मागणी जी शेतकऱ्यांची पूर्ण झाली आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यापूर्वी जे कोणी नवीन आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर करा तुमच्या मित्रांना, जे कोणी कलिग असेल त्यांना, जेणेकरून त्यांना पण ए टू झेड माहिती मिळून जाईल आणि नेक्स्ट व्हिडिओ जो काही अपलोड करेल तो पण तुम्हाला त्याचे अपडेट मिळून जाईल. तर बघूया, अखेर राज्यातील शेतकऱ्यांची ती मागणी पूर्ण झालीच, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिला जाणाऱ्या अनुदानाच्या नियमामध्ये अटीत मोठी शिथिलता देण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, कशाशी संबंधित आहे तर सोयाबीन कापूस उत्पादन शेतकऱ्यांना अनुदानाच्या नियमामध्ये अटीत आणि मोठी शिथिलता त्यात मिळालेली आहे. खरं तर गेल्या वर्षी अर्थात दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. तर महाराष्ट्र ॲग्रिकल्चर न्यूजनुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शिंदे सरकारने नुकताच मोठा निर्णय घेतला आहे. <clears throat> तर काय तो निर्णय ते आपण बघूया. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठ्या समाधानाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळतंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या नियमामध्ये अटीत मोठी शिथिलता देण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर गेल्या वर्षी खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झाले. दुष्काळामुळे उत्पादनावर परिणाम झाला होता. दुसरीकडे उत्पादित झालेल्या मालालाही बाजारात अपेक्षित भाव मिळाला नाही. काही शेतकऱ्यांना अगदी हमीभावापेक्षा कमी दरात कापूस आणि सोयाबीन विकावे लागले. त्यामुळे शेतकरी अक्षरशः कर्जबाजारी झालेत. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती मोठी खालावली गेली होती. यामुळे या संबंधित शेतकऱ्यांना दिलासा दिला गेला पाहिजे अशी मागणी जोर धरत होती. यासाठी अनुदानाची मागणी केली जात होती. दरम्यान शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांची बिकट झालेली परिस्थिती लक्षात घेऊन अनुदानाची घोषणा केली. गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकवला होता त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजाराचे नुकसान नुकसान भरपाई म्हणून अनुदान देण्याचा निर्णय घेतला गेला. हेक्टरी पाच हजार रुपये. हे अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादित जाहीर करण्यात आले. ज्यांनी वीस गुंठ्यापेक्षा कमी जमिनीवर लागवड केली आहे अशा शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये आणि दोन हेक्टर जमिनीवर लागवड केलेल्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय हा झालेला आहे.
अर्थातच यासंबंधी शेतकऱ्यांना किमान एक हजाराचे आणि कमाल दहा हजाराचे अनुदानही मिळणार आहे. पण यासाठी ई पीक पाहणीमध्ये शेतकऱ्यांनी पिकाची नोंद करणे आवश्यक होते. यामुळे अनेक शेतकरी पात्र असूनही या लाभापासून वंचित राहणार अशी भीती व्यक्त केली जात होती. यामुळे ही अट रद्द करावी अशी मागणी होती. दरम्यान शेतकऱ्यांची ही मागणी आता मान्य करण्यात आली आहे. म्हणजे ही अट, ई पीक पाहणीची अट ही रद्द करण्यात आली आहे. तर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणीची अट ही रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा झाला आहे. म्हणजेच आता ज्यांच्या सातबाऱ्यावर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी अशी नोंद असेल अशा शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर नोंद असेल त्यांना ही या म्हणजे या योजनेचा लाभ देते देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सोयाबीन आणि कापूस हे तिन्ही विभागामध्ये उत्पादित केले जाणारे एक महत्त्वाचे पीक आहे. या दोन्ही पिकावर राज्यातील बहुतांशी शेतकऱ्यांचे अर्थ अर्थकारण अवलंबून असते. यामुळे शासनाचा हा निर्णय नक्कीच कौतुकास्पद असल्याचे शेती क्षेत्रातील जाणकारांनी म्हटले आहे. तर हा महत्त्वाचा निर्णय होता. आता अनुदान जे अनुदान मिळणार होतं कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना, तर त्यांना ई पीक पाहणी ही आधी म्हणजे कंपल्सरी केलं होतं, आता त्याची गरज नाही आहे. तर ज्यांनी ई पीक पाहणीत <coughs> सॉरी नोंद केली नसेल त्यांनासुद्धा या लाभ मिळणार आहे. अशी ही महत्त्वाची घोषणा होती मुख्यमंत्र्यांची, जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरलेली आहे. तर असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. नक्की ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.